अ, मी प्रसाद मुजुमदार. आपल्या इलेक्ट्रॉनिक स्टोअरचं नाव आहे जयनाथ अससोसिएट्स. शाहूपुरी चौथे गल्ली, श्रीराम मंदिर शेजारी आपलं तीन मजली शोरूम आहे. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक होम अप्लायन्सेस, त्यामध्ये L E D televisions, refrigerators, washing machines, air conditioners, mixers, आणखी गोदरेज इंटेरिओचे सर्व हाऊसहोल्ड फर्निचर, त्यामध्ये bedroom set, kitchen set, dining set, wardrobes आणि मॉड्युलर किचन्स हिची संपूर्ण रेंज डिस्प्लेमध्ये आहे. गोदरेज इंटेरिओचं कोल्हापुरातील एक्सक्लुझिव्ह एकमेव शोरूम आहे. ह्या आता पा येत्या पाडव्यासाठी, नवीन वर्षासाठी एल ई डीला कुठल्याही ब्रँडच्या एल ई डीची किंमत साधारण सात हजार नऊशे नव्वदपासून पुढे सुरुवात आहे. हा सात हजार नऊशे नव्वदचा बत्तीस इंची येतो. त्यानंतर त्रेचाळीस इंचीची पण ऑफर ऑफर प्राईस साधारण तेरा हजार नऊशे नव्वदपासून पुढे आहेत. नंतर सिंगल डोअर रेफ्रिजरेटर्समध्ये साधारणपणे तेरा हजारच्या पुढे रेंज आहे. डबल डोअरमध्ये तेवीस हजार नऊशे नव्वदपासून पुढे आहे. एअर कंडिशनरची संपूर्ण मालिका पॅनासॉनिक आहे, ब्ल्यू स्टार आहे, I F B आहे, डायकिन आहे. एअर कंडिशनर्समध्ये एक टनची स्टार्टिंग रेंज साधारणपणे एकोणतीस हजारपासून पुढे आहे आणि संपूर्ण वन टन, दीड टन, दोन टन आणि थ्री स्टार, फाईव्ह स्टार सगळी रेंज अवेलेबल आहे. आणि एअर कंडिशनरसाठी, पर्टिक्युलरली पॅनासोनिक एअर कंडिशनरसाठी फिक्स ई एम आय ज्याला म्हणतो आपण, एकोणीसशे नव्याण्णव किंवा एकोणतीसशे नव्या नव्याण्णव प्रतिमाह याप्रमाणे फायनान्स कंपनीच्या थ्रू ह्या स्कीम उपलब्ध आहेत. पॅनासॉनिकचे ए सी हे specially seven in one convertible म्हणतो, हे युनिक फीचर आहे. त्यानंतर त्याला क्रिस्टल क्लीन नावाचं एक हे येतं. जसं आपण एअर कंडिशनर क्लीन करतो माणूस बोलवून, ते करायची गरज न पडता डायरेक्टली रिमोटवरून तुम्ही तो ए सीचा इंडोर आणि त्यातील आतील जाळी स्वच्छ करू शकता. हे फीचर इतर कुठल्याही ब्रँडला येत नाही. आणि वॉशिंग मशीन जर आपण गेलो तर साधारण सोळा हजार नऊशे नव्वदपासून washing machine, fully automatic machine सोळा हजार नऊशे नव्वदपासूनची पुढे सुरुवात आहे.
एक्सटेंडेड वॉरंटी जे आहेत, म्हणजे नॉर्मली एक वर्ष वॉरंटी प्रॉडक्टला असते, एक्सटेंडेड वॉरंटी गुढीपाडव्यानिमित्त बऱ्याच ब्रँडला ऑफर आम्ही करतो. कोल्हापूरकरांसाठी आव्हान असं असेल की टच अँड फील जे म्हणतो आपण, म्हणजे प्रत्यक्ष खरेदीचा अनुभव घ्यावा आणि ऑनलाईनला स्वस्त मिळतं आणि ऑफलाईनला म्हणजे दुकानदारांच्याकडं महाग मिळतं, हा गैरसमज लोकांचा आहे. तसं काही नाही आहे. समजा ऑनलाईन खरेदी केली आणि काही प्रॉब्लेम आले प्रॉडक्टचे, तर तुम्ही कोणाला जबाबदार धरू शकत नाही. या उलट जर दुकानदारांच्याकडे खरेदी केली तर तुम्ही दुकानदारांना विचारू शकता आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला सर्व्हिस उपलब्ध लवकर आणि चांगल्या पद्धतीची मिळते, जी ऑनलाईनला मिळत नाही.